नमस्कार मंडळी, भारतीय संस्कृतीमध्ये होळी व rangpanchami हे सण एकता व आनंदाचे प्रतीक आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत की आपण हे सण का साजरे करतो आणि हे सण आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाचे आहेत. व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी फक्त एक विनंती आहे की आम्हाला ॲनालिसिस दाखवते की व्हिडिओ पाहणाऱ्यापैकी सत्त्याण्णव टक्के लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या संस्कृतीची महानता नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याच्या आमच्या प्रयत्नांना बळ द्या. चला तर मग सुरुवात करूया. होळीचा सर्वप्रथम उल्लेख भविष्योत्तर पुराण व फाल्गुन महात्म्यामध्ये करण्यात आला आहे. होळीबद्दल सगळ्यात मुख्य कथा सांगितली जाते ती म्हणजे प्राचीन काळी hiranyakashapu नावाचा राक्षसांचा क्रूर राजा होता. तपस्या करून त्याने ब्रह्मदेवाकडून वर मागून घेतला की जगातील कोणताही जीव, जंतू, देव किंवा मनुष्य कोणीही त्याला मारू शकणार नाही. तसेच पृथ्वी किंवा आकाश, घराच्या आत किंवा घराच्या बाहेर कुठेही त्याला मृत्यू येणार नाही व कोणतेही शस्त्र त्याला मारू शकणार नाही. हा वर मिळाल्यामुळे पृथ्वीवर देवांची सत्ता जाऊन त्याची सत्ता आली. तसेच सगळीकडे त्याची दहशत निर्माण करून तो सर्वांना त्याची पूजा करायला सांगू लागला. hiranyakashapuचा मुलगा pralhad मात्र त्याची पूजा करण्यास नकार देतो, कारण pralhad हा भगवान विष्णूंचा परमभक्त असतो. hiranyakashapuला या गोष्टीचा खूप राग येतो आणि तो त्याची बहीण होलिकाच्या मदतीने स्वतःच्या मुलाचा वध करायचे ठरवतो. होलिकेकडे अग्नीपासून सुरक्षित राहण्याची शक्ती होती, त्यामुळे hiranyakashapuच्या आदेशावरून प्रल्हादला मारण्यासाठी एक चिता रचली गेली आणि जळत्या चितेवर होलिका प्रल्हादला घेऊन बसली. hiranyakashapuला वाटले त्यामुळे pralhad जळून खाक होईल, पण झाले उलटेच. भगवान विष्णूंच्या कृपेमुळे प्रल्हादला काही सुद्धा झाले नाही, त्याच्याऐवजी होलिका जळून खाक झाली. मित्रांनो, फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला आपण होळी साजरी करतो, तेव्हाच हिवाळा संपून उन्हाळ्याची सुरुवात झालेली असते. वातावरणातील बदलांमुळे पर्यावरणात, शरीरावर आणि शरीरामध्ये हानिकारक बॅक्टेरिया वाढू लागतात. यालाच होळीच्या कथांमध्ये पृथ्वीवर देवांचे राज्य जाऊन hiranyakashapuचे राज्य येणे म्हटले आहे. त्यामुळे निमोनिया, सर्दी, गोवर, कांजण्या यासारखे रोग होऊ शकतात. या रोगांच्या बॅक्टेरियांना होळीच्या कथांमध्ये होलिका म्हटले आहे. जसे त्या चितेमध्ये होलिका जळून खाक होते, तसेच आपण पेटवलेल्या होळीमुळे वातावरणाचे तापमान साठ डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढते आणि हानिकारक बॅक्टेरिया या तापमानाला जळून जातात. आपल्या शरीरातील बॅक्टेरिया नष्ट होण्यासाठी जे तापमान आपल्याला मिळावे म्हणून होळीच्या भोवती फेरी मारली जाते. मंडळी, rangpanchamiचा मुख्य संदर्भ श्रीकृष्ण आणि राधेच्या रंगाच्या खेळाशी जोडलेला आहे.
एकदा श्रीकृष्ण गोऱ्या राधेला आपल्यासारखी दिसावी म्हणून तिच्यावर रंग उडवतात. याच घटनेचे प्रतीक म्हणून rangpanchami साजरी केली जाते. भारतात काही भागात होळीच्या दिवशी तर काही भागात रंगपंचमीच्या दिवशी रंग खेळले जातात. पूर्वीच्या काळी झेंडू, पळस, गुलाब यासारख्या फुलांपासून व चंदन, हळद आणि मेहंदीच्या पानांपासून रंग बनवले जायचे. हे नैसर्गिक रंग त्वचेच्या रोगांपासून संरक्षण करण्यास व रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. म्हणून सगळे एकमेकांना रंग लावायचे. आता आपण केमिकलपासून बनवलेले रंग वापरतो, जे आपल्यासाठी हानिकारक असतात. तरी माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही रंग खेळण्यासाठी नैसर्गिक रंगांचाच वापर करावा. मंडळी, यावरून तुम्हाला लक्षात आलेच असेल की होळी व rangpanchami हे फक्त पारंपरिक सण नाही, तर शरीर, मन आणि पर्यावरणाचे संतुलन साधणारे आणि आरोग्यदायी तत्वाने युक्त उत्सव आहेत. नवीन पिढीला आपल्या भारतीय संस्कृतीची महानता समजावी यासाठीच आमचा हा प्रयत्न. जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.